नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण मस्त असा जाळीदार रव्याचा ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने हा ढोकळा कसा करायचा ते सांगितलेलं आहे. अतिशय सुंदर होतो, जाळीदार होतो. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर सुरुवात करूयात. इथे एक मिक्सिंग बोल घेतलाय, यामध्ये अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. हे आंबट दही आहे, खूपही आंबट नाही आणि खूपही कमी आंबट नाही आहे. आता हे दही अर्धी वाटी घेतलेलं आहे, तर हे मस्त असं व्यवस्थित फेटून घ्यायचं. यामध्येच फेटून झालं की बारीक रवा घालायचा आहे आपल्याला. अर्धी वाटी दही आहे तर अर्धी वाटीच बारीक रवा यामध्ये घालायचा. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. जाड रवा अजिबातही वापरायचा नाही. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे, तर एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं अर्धीच वाटी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यामुळे इथे आपल्याला अर्धी वाटीच पाणी लागणार आहे. मिक्स करून घेऊयात. अजिबातही गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. बघू शकाल छान असं स्मूथ हे बॅटर बनवून तयार झालंय मस्त. आता यामध्ये एक छोटासा आल्याचा तुकडा किसून घेतलाय आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे ती घालतीये, त्याने चव अतिशय सुंदर लागते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. परत एकदा मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात आणि झाकण ठेवून साधारण वीस मिनिटं तरी बाजूला ठेवून घेऊयात. आपलं मिश् मिश्रण इथे मुरायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत हा ढोकळा आज आपण करणार आहोत वाट्यांमध्ये. तर इथे तीन वाट्या घेतलेल्या आहेत. यामध्ये थोडं थोडं आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल असं छान व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्याला वाटींना, जेणेकरून हा ढोकळा पटकन इझिली सुटून येण्यास मदत होते. मस्त बघू शकाल सर्व वाट्यांना तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत. बॅटर चेक करूयात. छान असं मस्त हे व्यवस्थित बॅटर फुलून आलेलं आहे. बघू शकाल रवा छान यामध्ये फुलून आलेला आहे. आता यामध्ये एक टीस्पून तेल घालायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेऊयात. असं तेल घातल्याने अजिबातही ढोकळा खाल्ल्यानंतर ठोठरा बसत नाही, म्हणून तेल अवश्य घाला. मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की यामध्ये अर्धा टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट आपल्याला घालायचं आहे. ब्ल्यू कलरचं जे सॅ सॅशेट येतं तेच इथे मी वापरलेलं आहे. अर्धा टीस्पून घालायचं आणि एक वरती चमचा यावरती पाणी घालायचं, जेणेकरून छान असं ॲक्टिवेट होण्यास मदत होते. एकाच डिरेक्शननी सतत मिक्स करायचं आहे, ओव्हर मिक्स अजिबातही करायचं नाही, नाहीतर मग ढोकळा फुगत नाही. बघू शकाल छान असं मिक्स करून झालेलं आहे. छान असं बॅटर आपलं फुलून आलेलं आहे. आता ह्या ग्रीस केलेल्या वाट्यांमध्ये भरून घेऊयात. अर्धी वाटीच हे बॅटर आपल्याला भरून घ्यायचे. बघू शकाल प्रत्येक वाटीमध्ये हे बॅटर आपल्याला अर्धी अर्धी वाटीच इतपत भरायचे, कारण फुगल्यानंतर परत हे बॅटर छान असं वरती फुलून येतं.
बघू शकाल मस्त अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आज आपण वाट्यांमध्ये हा रवा ढोकळा करणार आहोत. वरतून छान दिसावं म्हणून काश्मीरी रेड चिली पावडर भुरभुरवून घेतेय. दिसताना खूप सुरेख दिसतं जेव्हा आपला ढोकळा स्टीम होऊन येतो तेव्हा, त्याच्यामुळे घालतीये. तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि त्याचप्रमाणे थोडीशी यावरती काळी मिरी क्रश करून घालतीये. दिसताना कॉम्बिनेशन छान दिसतं म्हणून घालतीये. मस्त. आज आपण स्टीमरचा वापर न करता कढईमध्येच हा ढोकळा वाफवून घेणार आहोत. यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी उकळलं की यावरती अशा पद्धतीची जाळी घालून घ्यायची आणि हे जे मिश्रण आपण वाट्यांमध्ये घालून घेतलेलं आहे तर ह्या वाट्या या जाळीवरती ठेवून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आता गॅस आता मीडियम आचेवरती मी करून घेतलाय. यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण दहा ते बारा मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं. मस्त. तर बघू शकाल दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत आणि हा ढोकळा छान असा मी स्टीम करून घेतलेला आहे. मस्त असा फुलून आलेला आहे, बघू शकाल. आणि फोर्कच्या साहाय्याने जर चेक करायला गेलं तर बॅटर अजिबातही फोर्कला चिकटून बसलेलं नाहीये, म्हणजेच ढोकळा आपला छान तयार झालेला आहे. आता ह्या वाट्या काढून घेऊयात. बघू शकाल काय सुरेख दिसतोय. आणि संपूर्ण हा ढोकळा गार करून घेऊयात. बघू शकाल व्यवस्थित हा ढोकळा इथे स्टीम झालेला आहे. मस्त. आता सुरीच्या साहाय्याने ह्याच्या कडा सोडवून घेऊयात. जेव्हा हा संपूर्ण ढोकळा गार होईल तेव्हा कडा व्यवस्थित सोडवून घ्यायच्या आणि उपडा करून घेऊयात. तर बघू शकाल मस्त असा हा ढोकळा तयार झाला. टॅप करायचं आणि हा ढोकळा इझिली निघून आलेला आहे. बघू शकाल काय सुरेख दिसतोय आणि जाळी बघू शकाल काय सुंदर पडलेली आहे. किती छान असा लाईट स्पंजी झालेला आहे, मस्त दिसतोय. बघू शकाल इथे तुम्ही अतिशय सुंदर होतो, चवीला जाळीदार होतो, अतिशय हलका होतो. बघू शकाल काय रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व वाट्यांमधला ढोकळा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. बघू शकाल मस्त सुरेख जाळी आलेली आहे. दुसरा पण ढोकळा इथे काढून दाखवलेला आहे तुम्हाला, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता तिसरी जी वाटी आहे त्याच्यामधला सुद्धा ढोकळा कडा सोडवून घेऊन व्यवस्थित आपण काढून घेऊयात. इझिली निघतो, काहीही त्रास होत नाही. बघू शकाल इथे तुम्ही. म्हणून वाट्यांना तेल ग्रीस करून घेणं अतिशय गरजेचं आहे. हा ढोकळा सुद्धा छान काढून घेऊयात. बघू शकाल तिन्ही पण ढोकळे अतिशय सुंदर झालेले आहेत, इझिली निघून आलेले आहेत, अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात आणि वाट्यांमध्ये अतिशय सुंदर होतात. आता अजून ह्याची चव ह्या ढोकळ्याची द्विगुणित होण्यासाठी आता ह्यावरती आपण तडका तयार करून घेऊयात. तडका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता एक चमचाभर मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालून घ्यायचा. एक चमचाभर पांढरे तीळ घालायचे आणि इथे दोन हिरव्या मिरच्या अशा फोडून आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्यात. मस्त असा तडका तयार झालेला आहे. आता हा मस्त असा चटकदार चुरचुरीत तडका या ढोकळ्यावरती घालून घ्यायचा. मस्त दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर होतो चवीला मस्त. आता वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरवून घ्यायची. मस्त असा चटकदार आपला झटपट होणारा रवा ढोकळा बनवून आज इथे तयार झालेला आहे. जरूर अशा पद्धतीने हा ढोकळा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.